अरे
सर, आप नोटीस लगाने आए हैं?
नोटीस लावायला नाही आलेलो.
आपण पाहू शकता, pooja khedkar यांच्या निवासस्थानावर नोटीस लावण्यासाठी पोलीस या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत. शांत शांत.
वरिष्ठांच्या परवानगीशिवाय मला बाईट देता येत नाही. अंबर दिवा लावलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे. तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे. ती गाडी आम्ही पाहण्याकरता आलेलो आहे. फक्त ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग, जवळजवळ 26,000 दंड पेंडिंग आहे. ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढे ती योग्य ती कारवाई करणार आहे कायदेशीर.
सर, हिंदी में बोल दीजिए, हिंदी में बोलिए, सर, हिंदी में बोलिए।
मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी आहेत, मोटर व्हेकल ऍक्ट मध्ये ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे आम्ही पूर्ण कारवाई करणार आहे.
पठान सर, ये हिंदी में बता दीजिए कि आप क्या लिखा है, आप कितना उनको फाइन बाकी है और क्या कार्रवाई करनी है?
26,000.
पठान साहब, क्या वही ऑडी गाड़ी है वो जो इस्तेमाल कर रही थी pooja khedkar?
ये गाड़ी वो इस्तेमाल करती है, से हमको जानकारी मिली है, लेकिन ये गाड़ी किसके नाम पे है, कैसी है, वो सब जानकारी करने के लिए हमको गाड़ी वो मिलना चाहिए.
लेकिन सर, आप देख रहे हैं, सुबह से यहाँ पर आ रहे हैं, लेकिन आपको अंदर जाने नहीं दे रहे हैं, दरवाजा नहीं खोल रहे.
अरे नोटीस तो लगने दो यार,
कोई नोटीस देने वाले पूरा काम करने का परिवार तुम्ही तुमचं काम करा, काम करा.
खाजगी गाडीवरती विना परवानगी अंबर दिवा किंवा महाराष्ट्र शासनाचा
तर आपण पाहू शकता, pooja khedkar यांची जी ऑडी गाडी आहे त्या गाडीवर दंड आहे. याशिवाय त्यांनी गाडीवर लाल दिवा लावला होता, त्यामुळे मोटर व्हेकल ऍक्ट नुसार कारवाई करण्यासाठी आपण पाहू शकता, pooja khedkar यांचं बाणेर परिसरातील हे घर आहे आणि या घरात त्यांच्या जी गाडी आहे त्या गाडीवर दंड आहे आणि तो दंड वसूल करण्यासाठी पुणे पोलीस खरं तर या ठिकाणी आले होते. सकाळी सुद्धा 2 तास पोलीस या ठिकाणी येऊन गेले, मात्र खेडकर कुटुंबियांनी त्यांना कोऑपरेट केलं नाही, दरवाजा उघडला नाही. त्यामुळे पोलीस 2 तास वाट पाहून परत निघून गेले होते. त्यानंतर आता पोलीस हे पुन्हा या ठिकाणी आले आहेत. आपण पाहू शकता, pooja khedkar यांचं बाणेर परिसरातील हे घर आहे. हे पुणे पोलीस दलातील शकील सय्यद पठाण म्हणून पोलीस निरीक्षक आहेत आणि ते नोटीस घेऊन खेडकर यांच्या या घरावर, यांच्या या बंगल्याच्या बाहेर आलेले आहेत. आणि
लावणारच नाहीये, नाही लावणारी.
पुण्यातील बाणेर परिसरातील खेडकर यांचं हे घर, हा बंगला तुम्ही पाहू शकता आणि पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर ते खेडकर कुटुंबियांना बोलण्याचा प्रयत्न दुपारी देखील पुणे पोलिसांनी हा प्रयत्न केला होता. नोटीस आणली, ती नोटीस त्या लोकांना देता येईल, मात्र बंगल्यातून या पोलिसांच्या आवाजाला कुठलंही उत्तर मिळत नाहीये. हाच प्रयत्न पुणे पोलिसांनी दुपारी सुद्धा केला होता. नोटीस घेऊन या ठिकाणी पोलीस आले होते, मात्र pooja khedkar आपण पाहू शकता pooja khedkar यांच्या बाणेर परिसरातील बंगल्याच्या बाहेर आपण उभे आहोत आणि pooja khedkar यांनी जी गाडी वापरली होती त्या गाडीवर जो काही दंड आहे त्यानुसार कारवाई करण्यासाठी पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. मात्र पोलिसांना देखील या ठिकाणी कुठली दाद दिली जात नाहीये.
कारवाई करू द्या, कारवाई करू द्या.
यापूर्वी तुम्ही कारवाई करायला आले होते, मात्र कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आता यावेळेस पुन्हा एकदा त्यांच्याकडनं
गाडी ती रोडवरती आलो तर आम्हाला भेटणारच आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चलन टाकलेलं आहे, त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत त्याच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
तर ऑनलाईन होण्याची शक्यता आहे गाडी.
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाहीये, त्यांचे परिवारजन बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना तशी ती नोटीस जारी करू.
नोटीस व्हॉट्सअपवरती पाठवली.
तुम्ही क्या आप उनको बोलेंगे कि आप पुलिस स्टेशन में हाजिर हुई है अपनी कार लेके?
हाँ, कार अभी उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है, वो आने के बाद में मालूम पड़ेगा, लेकिन कार वो इस्तेमाल करते हैं इतना मालूम है. वो जब आएंगे, कार जब हमको मिलेगी तब हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करता, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जी आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ते आम्ही कारवाई करू, कठोरात कठोर कारवाई करू.
परंतु आता 2.5 तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना 3 तास,
दुपारी देखील तुम्ही या ठिकाणी सर, तुम्ही दुपारी देखील 2 तासापासून या ठिकाणी येऊन गेला.
आम्ही पण थांबलोय,
तुम्ही 3 तास थांबलाय ना.
कारवाई.
तर आपण पाहू शकता pooja khedkar यांचं पुण्यातील हा राहतं घर आहे, हा बंगला आहे. पुण्यातील बाणेर परिसरात नॅशनल हाऊसिंग सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये खरं तर हा आलिशान बंगला आहे, आपण पाहू शकता. आणि या बंगल्यामध्ये काही गाड्या देखील दिसत आहेत आणि तुम्ही पाहू शकता जी गाडी आपण पाहू शकता IAS अधिकारी pooja khedkar यांच्या प्रकरणात खरं तर मागील 2 दिवसापासून जे आहे ते वेगवेगळ्या अपडेट जे आहेत ते येताना दिसत आहेत. ते पोलीस अधिकारी आहेत, नोटीस घेऊन खरं तर ते या ठिकाणी आले. pooja khedkar यांनी जी आपण पाहू शकता IAS अधिकारी pooja khedkar यांचं पुण्यातील हे घर आहे आणि या ठिकाणी जी कार आहे त्या कारवर जो दंड आहे आणि त्या गाडीवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस या ठिकाणी दाखल झाले होते. खरं तर आज दुपारी सुद्धा पोलीस या ठिकाणी आले होते, मात्र खेडकर कुटुंबियांनी पोलिसांना कुठलाही प्रतिसाद दिला नाही. 2 तास पुणे पोलीस जे आहे या बंगल्याच्या बाहेर उभे होते. त्यांनी बंगल्यातील लोकांना बाहेर बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांना कुठलाही प्रतिसाद जो आहे तो खेडकर कुटुंबियांकडून मिळाला नाही. इतकंच नाही तर pooja khedkar यांच्या ज्या आई आहेत मनोरमा खेडकर, त्यांनी बाहेर येऊन पोलिसांनाच दमदाटी केली आणि त्यानंतर 2 तास वाट पाहिल्यानंतर पोलीस या ठिकाणाहून निघून गेले. आणि त्यानंतर आता पाहिलं असेल पुन्हा एकदा ही कारवाई करण्यासाठी पोलीस या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी बराच वेळ या बंगल्याच्या बाहेर उभं राहून जी आहे ती माहिती घेण्याचा प्रयत्न केला. बंगल्यात असणाऱ्या लोकांना त्यांनी बाहेर देखील बोलवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी देखील खेडकर कुटुंबियांकडून कुठलाही प्रतिसाद देण्यात आलेला नाहीये. अजूनही पोलीस अधिकारी या ठिकाणी आहेत जे कायदेशीर कारवाई करणार आहेत. कायदेशीर कारवाई करण्यासाठी ते या ठिकाणी आले होते.
गाडीचं नाही
हे केलं होतं, आजचं कुलूप लावलेलं आहे, त्याच्यावर काही कारवाई होणार आहे का?
थांबणार तेच
ही नोटीस त्यांच्यापर्यंत कशी पोहोचणार? तसंच काही रिस्पॉन्स येतो काय नोटीसमध्ये नेमकं काय आहे?
टिकटॅक होते ना. आपल्यासोबत पठाण सर आहेत.
क्या कहना चाहेंगे, क्या कहना चाहेंगे, क्या एग्जैक्टली डिटेल्स है?
अरे थांब ना बाबा,
आप नोटिस देने के लिए आए थे, क्या पूछना चाहेंगे?
काय करावं? अरे मैं टिक टैक चल रहा है ना सब, एक एक टिक टैक होने दे ना.
लाइव है सर.
अरे मेरा लाईन है कि फिर काय का लाईव्ह?
जो गाड़ी हमको वहाँ पे मिली है, जो गाड़ी अंदर रखी हुई है, जिसके ऊपर अंबर दीवा लगा हुआ और महाराष्ट्र लिखा हुआ है, जो बिना परमिशन, गवर्नमेंट के बिना परमिशन लिखा हुआ है, उसके ऊपर मोटर व्हीकल एक्ट के तहत जो कानूनी कार्रवाई वो आप करने वाले हैं, इसलिए हम यहाँ पे आए हैं. लेकिन अभी गाड़ी वहाँ पे, लेकिन घर वाले या कोई वहाँ पे मिला नहीं है. जैसे ही गाड़ी आपको मिलेगी तो हमने वो गाड़ी ऑफिस में, हमारे चतुर्श्रेणी वाहतूक विभाग ऑफिस में लेकर आने के लिए उनको नोटिस बजाया है.
क्या कौन से मोटर व्हीकल एक्ट है जो आप ये कर रहे हैं?
काय कुठला कुठलं कलम लावणार, काय कुठला कायदा करणार?
मोटर व्हेकल 175.
परंतु आपण दुपारी देखील या ठिकाणी सर आपण
अरे पण आले, नोटीस लावली का नाही मग?
भेज रहा हूँ.
मग गेले 2.5 तास नेमकं करता काय पोलीस इथं?
आपको कुछ आया है
फक्त येऊन जातात, दुसरं काहीच होत नाही.
ग म्हटलं तुम्ही, ग म्हटला, आता व्हॉट्सअपवरती तुम्ही नोटीस पाठवलात म्हणतात.
हा, नोटीस चिकटणं अपेक्षा
सर, ही गाडी
व्हाट्सएप पे भेजी है
का नाही केली?
जी आहे, ही ऑडी गाडी जी आहे ती कुणाच्या नावावर आहे?
सर, आप ऑफिशियली बता दीजिए रिकॉर्ड।
pooja khedkar यांच्या नावावर आहे का?
कोणाच्या नावावर आहे?
ती गाडी आम्ही माहिती काढली तर दुसऱ्या कुठल्या तरी कंपनीच्या नावावरती आहे.
कुठल्या कंपनीची
सर, कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर आहेत म्हणतात. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे माहिती आहे का?
ते ती कंपनी जेव्हा आम्हाला गाडी ताब्यात घेऊ तेव्हा आम्ही तुम्हाला सर्व सांगू. तर गाडी ताब्यात, हा, गाडी ताब्यात घेणार ना, चौकशी करता,
गाडी ताब्यात घेणार की नाही तुम्ही?
किती वेळ लागेल?
कधी साधारण?
काय अडचण यायला?
तपासणी करता घेणार आहे.
चलन फाडताना नाव येत असेल त्याच्यावर, कुणाचं नाव आहे? चलन फाडताना नाव येत असेल ना त्याच्यावर?
ते आता सांगत नाही तुम्हाला सगळं डिटेल. तुम्हाला मी जेव्हा गाडी ताब्यात घेणार तेव्हा
सर, क्या आप कह रहे हैं कि वो गाड़ी pooja khedkar की नहीं है?
गाडी कधी ताब्यात घेणार?
बरं, हे pooja khedkar चालवायच्या का ड्रायव्हर होता, कोण होता त्यामध्ये?
तीच माहिती घेण्याकरता आम्ही आलेलो आहे.
सर, क्या आप कह रहे हैं कि वो गाड़ी pooja khedkar की नहीं है?
तीच माहिती घेण्याकरता आणि त्याकरता आम्ही इथे आलेलो आहे.
सर, क्या आप कह रहे हैं कि pooja khedkar की वो गाड़ी नहीं है?
तर आपण पाहू शकता pooja khedkar यांच्या घराच्या बाहेर हा संपूर्ण जो आहे तो गोंधळ सुरू आहे. pooja khedkar यांनी जी गाडी वापरली ती गाडी ताब्यात घेण्यासाठी खरं तर पुणे पोलीस या ठिकाणी आले होते. खरं तर आज सकाळपासून पुणे पोलीस pooja khedkar यांच्या या निवासस्थानी येऊन गेले. या बंगल्यात असणाऱ्या, या घरात असणाऱ्या लोकांशी त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र खेडकर कुटुंबियांकडून पोलिसांना कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. तब्बल 2 तास वाट पाहून पुणे पोलीस परत गेले होते आणि त्यानंतर सायंकाळी पुन्हा एकदा कारवाई करण्यासाठी हे पोलीस जे आहे ते या ठिकाणी आल्याचं आता पाहिलं असेल आपण. मात्र पोलिसांना या खेडकर कुटुंबियांकडून कुठलाही प्रतिसाद जो आहे तो दिला जात नाहीये. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या बंगल्यात असणारी जी गाडी आहे त्या गाडीवर वाहतुकीचे नियम मोडल्याप्रकरणी दंड आहे आणि या दंडावर कारवाई करण्यासाठीच पोलिसांचे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी येऊन गेले होते. दुपारी देखील पोलिसांचे कर्मचारी या ठिकाणी आले होते. त्यांनी या बंगल्यात असणाऱ्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र आपण पाहू शकता हा जो बंगला आहे या बंगल्याला आतून कुलूप लावण्यात आला आहे आणि पोलिसांना कुणीही आत या ठिकाणी घेतलं नाहीये. तर इतकंच नाही तर पुणे पोलीस जेव्हा या ठिकाणी आले होते तेव्हा या बंगल्यात असणाऱ्या pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी पोलिसांसोबतच हुज्जत घातली. इतकंच नाही तर काही माध्यमांच्या प्रतिनिधीसोबत त्यांनी देखील अरेरावी केल्याचा आपण व्हिडिओ पाहिला असेल. त्यामुळे पोलीस पुन्हा एकदा जेव्हा दुपारी त्यांना खेडकर कुटुंबियाशी संवाद साधण्यात जेव्हा अडचणी निर्माण झाल्या तेव्हा पोलीस आता पुन्हा एकदा सायंकाळी या ठिकाणी आले आणि आता पाहू शकता 2 वेळेस येऊन देखील खेडकर कुटुंबीय.